जय शिवराय मित्रांनो, मी दीपक कदम, SMS Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून आम्हीच सर्वोत्कृष्ट आहे तर आम्हालाच निवडून द्या अशा प्रकारच्या वल्गना आणि आव्हानं प्रतिआव्हानं विविध राजकीय पक्ष आणि नेते करत आहेत. परंतु अशा वेळेस आज म्हणजेच 28 नोव्हेंबर रोजी सुप्रीम कोर्टामधून अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय आलेला आहे. महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका घेण्यासाठी सुप्रीम कोर्टाने परवानगी दिलेली आहे, परंतु 50% आरक्षणाची मर्यादा मात्र ओलांडता येणार नाही अशा प्रकारचा इशारा सुद्धा दिलेला आहे. सध्याच्या निवडणुका सोडता येणाऱ्या भविष्यामधल्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकामध्ये आपण बघूयात कोणकोणत्या जिल्हा परिषदेमध्ये आरक्षणाची मर्यादा वाढलेली आहे 50% पेक्षा जास्त. त्याच्यामध्ये सगळ्यात अगोदर आपण नाव येतं हिंगोली जिल्ह्यामध्ये 54% आरक्षण झालेलं आहे. त्याचप्रमाणे नांदेड जिल्ह्यामध्ये 56%, लातूरमध्ये 52%, वाशिममध्ये 56, बुलढाणा 52, भंडारा 52, जळगाव 54, वर्धा 54, गोंदिया 56, सॉरी 57 आणि ठाणेमध्ये 57. अशाही काही जिल्हा परिषद आहेत ज्याच्यामध्ये आरक्षणाची मर्यादा ही 100% झालेली आहे. ती जिल्हा परिषद कोणती आहे बघूयात. नंदुरबार जिल्हा परिषदेमध्ये 100% आरक्षण ज्या सोडत झालेली आहे. पालघर 93%, गडचिरोली 78%, नाशिक 71%, धुळे 73%, अमरावती 66%, चंद्रपूर 63%, यवतमाळ 59%, अकोला 58%, नागपूर म्हणजेच मुख्यमंत्र्यांचा जिल्हा 57% आरक्षण त्या ठिकाणी जाहीर झालेले आहे. आता या सर्व ठिकाणची जी आरक्षणाची सोडत किंवा तिथले जे वाढलेलं आरक्षण आहे ते सुप्रीम कोर्टाच्या 3 सदस्यीय खंडपीठासमोर जो काही निर्णय होईल, ज्याची पहिली सुनावणी 21 जानेवारी 2026 रोजी होईल आणि तो जो काही निर्णय देतील त्या निर्णयाच्या अधीन राहून या 20 जिल्हा परिषदेच्या निवडणुका होणार आहेत. म्हणून कदाचित शासन या कचाट्यामध्ये अडकून राहण्यापेक्षा या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आरक्षण 50% वर गेलेलं आहे तिथलं आरक्षण कमी सुद्धा करू शकतं. हे येत्या काही दिवसामध्येच आरक्षणाची परत एकदा सोडत होण्याची शक्यता आहे आणि तसं झालं तरच ह्या जागा सेफ राहतील. पण जर तसं नाही केलं आणि निवडणुका केल्या तर नेमक्या कोणत्या आरक्षण रद्द करायचं हा यक्ष प्रश्न होणार आहे. बघूयात सरकार काय निर्णय घेतं आणि नंतर सुप्रीम कोर्ट काय निर्णय घेतं. परंतु सध्या तुर्तास तरी राज्य निवडणूक आयोगाला निवडणूक घेण्यासाठी परवानगी दिलेली आहे. 288 ठिकाणी ज्या काही नगर परिषदा असतील नगरपालिकेच्या निवडणुका निर्विघ्नपणे पार पडणार आहेत. परंतु त्या 288 पैकी ज्या ठिकाणी आरक्षणाची मर्यादा जास्त झालेली आहे अशा 242 नगर परिषदेपैकी 40 नगर परिषदा आहेत आणि नगरपालिकेच्या एकूण 46 पैकी 17 नगरपालिकेमध्ये 50% आरक्षणाची मर्यादा वाढलेली आहे. त्यातील त्या ठिकाणच्या निवडणुका मात्र या सुप्रीम कोर्टाच्या 21 जानेवारी 2026 रोजी जे काही खंडपीठ स्थापन होणार आहे आणि ते जे काही निर्णय देतील त्या निर्णयाच्या अधीन राहून निवडणूक होणार आहे आणि निकाल सुद्धा लागणार आहे. असो, ही माहिती तुम्हाला आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंटमध्ये कळवा माहिती कशी वाटली. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.